अहो Lele, केवढा पसारा आहे. काय चाललंय काय?
अगदी खरं आहे, कारण इकडं दाखवा तुम्ही, माझ्याकडं दाखवा. तुम्ही म्हणताय ते खरं आहे, कारण नॉर्मली मी सगळ्यांना सांगत असतो, अरे एवढं सामान घेऊन जाऊ नका, कमी सामान ठेवा, ट्रॅव्हल लाईट. यावेळेला तसं नाही आहे आणि त्याला सबळ कारण आहे, कारण ह्या वेळचा दौरा जरा जास्त लांबचा आहे, त्रिखंडी आहे, त्यामुळे जरा. आणि कसं होतं हो, या महिन्यात जायला निघालं ना, इकडं दाखवा तुम्ही की आंब्याच्या सीझनमध्ये तुम्ही जात असताना परदेशी लोकांचं एकच मागणं असतं आणि ते म्हणजे आंबे द्या. आता तुम्हाला काजूकंद दिसतील, माझ्या मुली घोड्या झाल्यात आता, लग्न होऊन त्यांची वर्ष होऊन गेलेली आहेत, त्यांना तरी त्यांना काजूकंद आवडतात. आणि मग अर्थातच सोलापूरची चटणी आणणार आहे थोडीशी. आणि यावेळेला जरा जरा चव बदल करतोय मी, कारण यावेळेला जरा सवाईचे मसाले घेऊन चाललो आहे, कारण ह्याच्यामध्ये मला ही जी चटणी आहे ना, ही मला खूप आवडते, त्यामुळे ही चटणी मुद्दाम घेऊन चाललो आहे. आणि त्याच्याबरोबर बाकीचे मसाले, अहो कधी कधी जिभेची चव जाते, अशा वेळेला ठेचा उपयोगाला येतो. आणि जरा गोडा मसाला असला ना तर कुठलाही स्वयंपाक करणं मला सोपं पडतं. आणि त्याच्याही पेक्षा या ज्या दोन गोष्टी सवाईनी केल्या आहेत म्हणून मी खरं तर चव बदल करायला निघालो आहे. काळं वाटण आणि लाल वाटण हे असलं की करणं जरा सोपं आहे, त्यामुळे व्हेज नॉनव्हेज असं थोडंसं मिक्सचर करतो आहे. आणि त्याचप्रमाणे इकडे या, इकडे या, इकडे या, हे थोडंसं प्लॅनिंग करून चाललो आहे, कारण चितळ्यांचा स्पेशल चिवडा मसाला जर का तुमच्याकडे असला तर मिसळ झकास करता येते. त्याचबरोबर मिनी बाकरवडी आणि ही जी चिक्की आहे, हा माझ्यासाठी एनर्जी बार आहे, त्यामुळे हा एनर्जी बारसुद्धा मी घेऊन चाललेलो आहे. आणि त्याच्याबरोबर परदेशात आता एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, आता चितळेंची प्रॉडक्ट जगभर मिळतात, त्यामुळे तुम्हाला इथनं कॅरी करायची खरंच काही गरज नाही आहे. हे फक्त माझ्या जिभेचे चोचले पुरवायचे म्हणून, नाही तर इंग्लंड घ्या, अमेरिका घ्या, युरोप घ्या, दुबई घ्या, सगळीकडे चितळेंची प्रॉडक्ट मिळतात. फक्त दोन गोष्टी काय असतात हो, लोकं म्हणतात आम्हाला फ्रेश बाकरवडी घेऊन या, म्हणून थोडीशी बाकरवडी नेतोय आणि त्याचबरोबर हा स्पेशल चिवडा नेतोय. आणि ही आता जरा काजू कतलीच आहे, पण ही केशर काजू कतली आहे, त्यामुळे एवढ्याच गोष्टी घेऊन चाललो आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप आहे, त्याच्याबरोबर 5 टेस्ट आहेत, त्या भारत विरुद्ध इंग्लंडच्या आहेत आणि त्याच्या आधी आणि त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर भटकंती आहे. त्यामुळे या वेळचा दौरा हा प्रदीर्घ आहे, त्रिखंडी आहे. त्यामुळे आत्ता मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगत नाही, कुठं जाणार आहे, काय करणार आहे, परंतु एक गोष्ट नक्की आहे, नेहमीप्रमाणे जे करीन ते तुम्हाला सादर करीन. त्यामुळे वाट पहा, धमाल करणार आहे, धमाल. त्यामुळे आता पॅकिंग संपवतो. अहो एवढा पसारा आवरायचा आहे आणि मग निघायचं आहे प्रवासाला. चला Lele, चला आवरा जरा, आवरा.